तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड. उद्या आहे उद्या. आज काय करते, भांडून घेते. आज नवऱ्याबरोबर भांडून घेते. किती दिवस झाला मी सांगते मला साडी आणायची आहे संक्रांतीला, मला संक्रांतीला साडी हवी आहे, मला मकर संक्रांतीच्या दिवशी साडी हवी आहे. मी रोज सांगते, रोज सकाळी आलं ना, सकाळी कामावर जातात ना तेव्हा पण सांगते, संध्याकाळी कामावरून आले ना तरी सांगते. मी काय पागल आहे का? मी काय पागल हूँ क्या? रोज सांगते मला साडी हवी आहे, मला कधी मकर संक्रांतीच्या दिवशी साडी हवी आहे, मस्त मस्त बांगड्या हव्यात, ज्वेलरी पण हवी आहे, नथ हवी आहे. पैसे दिल्याशिवाय कसं आणायचं? तुम्ही म्हणताय जा ना घेऊन ये, कसं काय? ह्यांनी मला पैसे द्यायला पाहिजे की नाही? नाही. मी किती दिवस झाला रोज सांगते, जाताना पण सांगते, आलं की मागं लागते. थांबा, काम करत करत सांगते. हे बघा, मी माझी घरची कामं करते, मग यांनी पण यांची कामं करायला पाहिजे की नाही? बघा, ही हरभऱ्याची भाजी आणली मस्तपैकी. हरभऱ्याची भाजी भोगीच्या दिवशी झाल्या, शेंगा आणल्या, पावट्याच्या शेंगा. मी घरातली सगळी कामं ओके करते, मग यांनी यांची कामं करायला नको का? मला एक संक्रांतीच्या दिवशी साडी द्यायला पाहिजे की नाही? मला म्हणजे संक्रांतीला म्हणते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मला फक्त संक्रांतीच्या दिवशी, रोजचं नाही. रोजचं कसं शक्य आहे? तुमच्या काही चुका कमी आहेत का? कसं शक्य आहे? आणि ते पण नवऱ्यांबरोबर, बा नवऱ्यांबरोबर न भांडता राहणं, नवऱ्याबरोबर न भांडता राहणं म्हणजे ती बायकोच कसली नाही, ती बायकोच नाही, शक्यच नाही हो. कसं शक्य आहे? बायकोचा हा जन्मसिद्ध हक्क आहे नवऱ्याबरोबर भांडायचं. एवढीशी गोष्ट झाली तरी भांडायचं, तेवढीशी गोष्ट झाली. मी पावटा आणलाय बघा, इतके छान दाणे आहेत ना, मस्त दिसतंय का? टपोरे टपोरे खूप छान आहेत. हां, तर मी तुम्हाला काय म्हणत होते, आज घेते भांडून, उद्या काय आहे संक्रांत आहे, त्याच्यामुळे उद्या काय भांडता येणार नाही. मग आज घेते मस्त भांडून. आणि साडी घेतल्याशिवाय काय राहणार नाही, ती साडी मी तुम्हाला दाखवल्याशिवाय काय राहणार नाही. कारण मला एखादी वस्तू आणली ना तर ती कधी सगळ्यांना दाखवून असं होतं, आणि मी ती तुम्हाला साडी दाखवणार. मला माहिती आहे तुम्ही माझ्यापेक्षा भारी भारी साड्या घेणार.
कसं आहे, ज्याचं जसं आहे तसंच घेणार ना साड्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेणार, मी माझ्या पद्धतीने घेणार, ज्याची त्याची चॉईस वेगळी. पण यांना म्हटलं भांडल्याशिवाय सोडणार नाही, कारण उद्या भांडायला भेटणार नाही. उद्याची पण एनर्जी आजच घालवते मी. अख्ख्या संक्रांतीच्या दिवशी मी स्वयंपाकात गुंग राहणार, लाडू बनवणार, तिळगुळाच्या चिक्क्या बनवणार, तिळाची पोळी बनवणार, एवढं प्रकार मी करत असते. आणि मस्तपैकी हळदी कुंकूसुद्धा करत असते. एवढं करण्यासाठी मग नवीन साडी पाहिजे की नाही? गळ्यातलं पण असं असं करून मैत्रिणींना दाखवायला, असं असं करून हे बघ माझ्या गळ्यातलं दाखवायचं नाही, पण ती म्हणते ना ही किती छान आहे. परत बांगड्या अशा तिळगुळ द्यायचा, अशा बांगड्या दिसायला पाहिजे की नाही? अजून हे बोलताना नाकातले नथ दिसायला पाहिजे. उद्या आमचं असं नाही लेडीजचा, हे नवऱ्यांना का नाही कळत, काहीच कळत नाही, काहीच नाही कळत. आता स्वतःहून नाही आणत तर मी मागितलं तरी आणून द्यायला पाहिजे की नाही? नाही, मी मागितलं तरी सुद्धा आणून देत नाही. काय हो ताई, तुमचा पण नवरा असंच आहे का? खरं तुमचा नवरा न मागता आणून देतो सगळं? नशीबवाने आ, नशीब काढलं ग बया, नशीब काढलंस. मग मला कमेंट्स करून सांग की माझे मिस्टर मला साडी आणतात, न सांगता आणतात आणि मला म्हणाल तसं ते आणतात. नशीबवान आहेस. आमचं काय रोज मागितलं तरी देत नाही. मग आणि तुम्ही म्हणता भांडू नको नवऱ्याशी, भांडू नको, भांडू नको. भांडण केल्याने काय होत नाही, भांडल्याशिवाय ऐकतच नाही. मग काय करायचं? आता उद्या संक्रांतीचा दिवस बिना भांडणाचा कसा जाणार? म्हणून आधीच ॲडव्हान्समध्ये सांगते. मी त्यांना 4 वेळेस फोन करून सांगितलं, 4 वेळेस फोन करून सांगितलं, मला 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 साडी हवी आहे संक्रांतीच्या दिवशी. हळदी कुंकू करायचं, अजून हळदी कुंकू करायचं, लुटायला आणायचं आहे, ते करायचं आहे. नाही करशील ग, करशील, करशील ग. तुमच्या मनावर नाही, ते माझ्या मनावर आहे, कधी करायचं कधी नाही करायचं. ह्यांच्या भांडण्याच्या नादात रुसून बसले होते, रुसून रुसून बसले ना, आत्ता उठले. हे गेले कामावर आणि मी काय करते, उठले पटकन, आपला पावटा घेतला. आता पोरं शाळेतून यायच्या आधी काय करेल, पावट्याची भाजी बनवल मस्तपैकी, मिक्स भाजी. पण तुमच्या इकडे मिक्स भाजी कशी बनवतात? मला मिक्स भाजीच बनवता येत नाही. मला गोड गोड सगळं येतं बनवायला, पण असं हे नाही का, कारण आमच्या घरात कोणी खातच नाही ना, सगळे गोड खाऊ, सगळे गोड खाऊ. लाडू, चिक्की, तिळाच्या पोळ्या, शेंगदाण्याच्या पोळ्या असं पाहिजे खायला.
हे तिखट वगैरे नाही खात, आमच्या पोरांना तिखट वगैरे चालतच नाही. मी आपलं माझ्यापुरतं थोडंसं, ह्यांच्यामुळं मी सुद्धा तिखट खायचं बंद झाली आहे. तर असं आहे, मी आज घेते भांडून ह्यांच्याशी. तुम्हाला बघा, तुमच्या नवऱ्याने साडी आणली का नाही आणली, नसेल आणली तर घ्या तुम्ही पण माझ्यासारखं करून घ्यायचं. आजच्या दिवस भांडून, उद्याचा दिवस कसं आहे, तिळगुळ घ्या आणि गोड बोला, परत पाया पडायला लागेल नवऱ्याच्या, नवऱ्याच्या पाया पडायच्या, घरातल्यांच्या सगळ्यांच्या पाया पडायच्या. आपल्याला काही एक काम असतं का? पण हे बिझी आयुष्य पण उत्तम आहे, भारी वाटतं. यालाच तर संसार म्हणतात, असं आमची आजी म्हणायची. संसारात काटे असलेले चांगले असतात. कशाचे ते काटे आम्हालाच टोचतात, तुम्हाला काय टोचतात? मग काय तर किती सहन करायचं हो ते संसार करताना, बापरे. पैशाशिवाय काय चाल नाही बरं का. म्हणून काय करायला पाहिजे, प्रत्येक वेळेस पैसा कमवायलाच शिकायला पाहिजे, पैसा कमवायला शिकायला पाहिजे. पण पैसा कसा कमवायचा? मी तर कमवते बाबा, मी पैसे कमवते, मी नाही बसू शकत बिना पैशाची. मी खूप पैसा कमवते, मी काम करते, खूप काम करते. आणि मी या कामाची एकदा लिस्ट दाखवणार आहे, मी किती कामं करते. जरा माझा व्हिडिओ वगैरे व्हायरल होऊ द्या, मग मी येईन तुमच्यासमोर मस्त सांगायला तुम्हाला की मी किती कामं करते. मी घरात अजिबात शांत राहत नाही, मी नुसतं काम करते. पैसा कमवणं हाच माझा काय आहे, पण तो पैसा लागतोही तसं मुलांचे शिक्षण आहे, घरात खायला प्यायला. मी नाही यांच्या जीवावर बसत, पण मला ह्यांच्याकडून साडी हवी, यांच्या पैशातली साडी हवी. कसं आहे मैत्रिणींना मला सांगायचं आहे ना, माझ्या नवऱ्याने साडी घेतली, स्वतःच्या कमाईत घेऊन काय फायदा त्याचा, मग ती मजा नाही राहत. नवऱ्याने साडी आणली ना, त्या बाईचं जरा टेटस राहतं, कॉलर. मी माझ्या नवऱ्याकडून साडी घेतल्याशिवाय कधीच शांत बसत नाही, कधीच बसत नाही शांत. आणि मी मागितलेली वस्तू घेतल्याशिवाय सुद्धा शांत बसत नाही. त्यांना बसूच देत नाही, आलं की पळवते, चला चला. आणि उद्या एवढं भारी तिळगुळ देते, पाया पडते, मस्त खायला भरपूर काय काय बनवते. पण आदल्या दिवशी कशाला सोडायचं, भांडायचं? नवरा बायकोच काय ते भांडण नाही तर, जिथं भांडण नाही ना तिथं नवरा बायको नाही असं समजायचं, आणि तिथं प्रेम पण नाही म्हणायचं.
उगाच आपलं येतोय नवरा, खातोय, जातोय, शांत राहतोय, बसतोय, उठतोय. आणि ती बायको पण शांत राहते, आपल्या नवऱ्याला जेवण देते आणि तो नवरा खातो पितो, मस्त झोपा काढतो, मोबाईल बघतो. ह्याला काही जीवन म्हणायचं नाही. त्या बायकोनी त्या नवऱ्याला टोकलंच पाहिजे. टोकलं का नाही मग त्या नवऱ्यातला मेंदू आहे ना सगळा, डोक्यातला नसा सगळ्या जिवंत होत्यात, झोपलेल्या असतात त्या. त्यांच्या डोक्यात काय काय असतं ना ते सगळं आपण जागी करतो घरी आल्यावर. बघा तुम्ही अनुभव घेऊन बघा. पण चांगला त्या माणसाने शेवटची स्टेप घ्यायला पाहिजे. असं नाही भांडायचं, प्रेमाने भांडायचं, प्रेमाने, की त्या माणसाला खरं आणि चांगलं वाटायला पाहिजे की हां माझी बायको ओरडते ना ती चांगल्याच कामासाठी ओरडते. एवढं नाही पळवापळवी करायची. नवऱ्याला वाटायला पाहिजे की त्या आपल्या बायकोने भारी ओरडले, त्याच्यामुळं तो नवरा परत एनर्जी येते आणि काम करायला लागतो. कसं आहे ते काम करून करून विसरलेलं असतं, हे करायचं ते करायचं, आणि घरी आले की त्यांनी मोबाईल मोबाईल मोबाईल, ते मोबाईल एक बापरे दुसऱ्या बायकोचाच प्रकार आहे ते मोबाईल. त्या मोबाईलमुळं आपल्याला जागा नाही ना बसायला त्यांच्याजवळ. आता मी आहे बघा, मी अशी बोलत बसले ना त्यांच्याशी तर त्यांचं मोबाईलवर असतं. म्हणजे मी काही येडी का यांच्याशी बोलायला? मोबाईलवर चॅटिंग करते, बोलत असते दुसऱ्याला. आणि तेवढ्यात तेवढ्यात एखाद्याचा मोबाईल जर त्यांना आला, 5 मिनिटात मोबाईल आला ना, इतकं भारी एनर्जी जसं काय त्यांची प्लसमध्येच राहते एनर्जी. इतकं बोलणार इतकं बोलणार ना ते 5 मिनटाच्या 1 तास अर्धा तास फोनवर बोलत असते. मग माझ्या डोक्याला काय होईल सांगा बरं. माझ्याशी बोलायला नको आणि त्या मोबाईलवर चटार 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 काय काय ते बोलणार. मग मला सहन नाही होत, आपल्याला सहनच होत नाही. साडी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. मी साडी तुम्हाला दाखवल्याशिवाय बघा, मी तुम्हाला साडी दाखवून मस्त घालून, मग तुम्ही मला सांगा माझी साडी आवडेल की नाही आवडेल. पण घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला पण आणली नसेल तर तुम्ही पण घ्या.